नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याला गवारीच्या शेंगांपासून ठेचा कसा बनवायचा ते बघायचं आहे. ठेचा बनवायसाठी घेतलेला आहे आपण एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे, भाजून घेतलेली हिरवी मिरची, लसूण थोडा परतून घेतला, जिरे, कोथिंबीर आणि भाजून घेतलेल्या आपल्या गवारीच्या शेंगा. हे आता आपण मिक्सरमधून ओबडधोबड बारीक करून घ्यायचं. फार बारीक पेस्ट नाही करायची. आता हे शेंगासुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून थोडं एक दोन गरके मारले म्हणजे आपले ठेचल्यासारखे होतील किंवा खलबत्त्यात ठेचून घेऊ शकता. अशा प्रकारे हे थोडं फिरवून घेतलेलं आहे आपण. आता याला फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे आपण एक कांदा घेतलेला आहे. आपल्याला आवडला तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालेल. तर इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. जिरे, मोहरी आणि कांदा घालून घेऊ.
थोड्या परतल्या कढीपत्ता त्या कडक होत नाही.
थोडा परतल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालून घेतलेला आहे. कांदा घातल्यामुळे आपल्या शेंगा चांगल्या नरम राहतात. कांद्यामुळे ओलसरपणा आल्याने आपल्या शेंगांना पाणी घालायची गरज नाही राहत. आता आपली हळद घालून झालेली आहे. आपण यामध्ये हिरवी मिरचीचा वापर केला, तुम्हाला आवडली तर लालसुद्धा वापरू शकता. आधी आपण शेंगा छान परतून घेऊ. नरम होईस्तोवर ह्या परतून घ्यायच्या, नंतर त्यावर शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगा शिजायसाठी आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे मंद आचेवर चांगल्या शिजू द्यायच्या. प्रवासात जर ठेचा न्यायचा असेल तेव्हा कांद्याचा वापर करायचा नाही. शेंगा आपल्या जास्त जाड नव्हत्या, त्यामुळे पटकन शिजल्या. फार जाड असल्या म्हणजे शिजायला जरा वेळ लागतो किंवा मग पाण्याचा थोडा हपकासुद्धा मारावा लागतो. आता आपले शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घेऊ आणि छान परतून घेऊ. ठेचा करायसाठी शक्यतोवर कोवळ्या शेंगांचाच वापर करायचा. तसेच अख्ख्या कोवळ्या शेंगा घ्यायच्या आणि तव्यावर थोडं तेल आणि मीठ घालून खमंग भाजायच्या. खमंग मिरचीप्रमाणे भाजायच्या. जेवताना तोंडी लावण्यास ताटात वाढायच्या. यामध्ये पाण्याचा अंश नसल्यामुळे आपली ही चटणी दिवसभर टिकते किंवा टिफिनमध्ये सुद्धा आपण हा ठेचा देऊ शकतो. चवीला खूप छान लागतो. भाकरी असो किंवा चपाती असो यासोबत हा ठेचा खायला उत्तम लागतो. अशा प्रकारे हा आपला ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तसेच अजूनपर्यंत नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन आणि चमचमीत रेसिपीज बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.